AUDIO BUG कसं आहे, याच्यात तुम्ही सिम टाकायचा, सिम कार्ड टाकायचा आणि सिम कार्ड टाकल्यावर तो ऑटो ॲक्टिवेट होतो. मग हे कुठून पण तुम्ही लावून द्या, चिटकून ठेवा. अं, याला तीस थर्टी आवर्सचा बॅकअप असतो. बॅकअप म्हणजे स्टँड बाय असतो. आणि जर तुम्ही कंटिन्यूस टॉक टाईम म्हणला तर दोन टू आवर्स, दोन तास तो तुम्ही ह्या सिमवर तुम्हाला कॉल करायचा. कॉल केला, समजा हे मी इकडे ह्याच्यात टाकून दिलं आहे असं, ठीक आहे, त्याच्यावर मी कॉल केला, कॉल केला तो ऑटो कॉल रिसीव्ह करणार, आवाज नाही येणार, लाईट नाही येणार, काही नाही, तो कॉल रिसीव्ह करणार आणि मला तिकडे इकडे काय चालू आहे ते ऐकायला येईल माझ्या फोनवर. याच्यात अजून एक आहे, तुम्ही एक कमांड दिली त्याला तर तो ऑटो तुम्हाला कॉल बॅक करतो डिव्हाइस. म्हणजे आता समजा इकडे तुम्ही काय आहे, मला माहित नाही तुम्ही काय वेळेत तुम्ही येणार आहे, तुम्ही कधी बोलणार आहे इकडे येऊन, तर तो डिव्हाइस ठेवला आहे, तुम्ही जसं बोलायला चालू केलं तो डिव्हाइस तुम्हाला इन्कमिंग कॉल करतो, मग तुम्ही ते कॉल रिसीव्ह करायचा आणि ऐकायचं.